सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान करियला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा चनगडच्या विकासाच्या आड येऊ नये आमदार शिवाजी पाटील माझ्यावर टीका करा विरोध करा पण चनगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासाच्या आड कोणी येऊ नये असा स्पष्ट इशारा आमदार शिवाजी पाटील यांनी दिला विकास हेच प्राधान्य असून त्यासाठी कोणताही अडथळा सहन केला जाणार नाही ते म्हणाले नमस्कार मी शिवाजी पाटील आमदार चंदगड विधानसभा तीस जुलैला माझा वाढदिवस होता खरं माझ्या सर्व सहकारी माझ्या सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन जय जवान उमेद संघटना आणि सगळेच कार्यकर्ते सगळ्यांचा आग्रह होता की भाऊ आम्ही कारव्याला प्रोग्राम ठेवलाय आपली उपस्थिती प्राथमिक आहे आपण येणं खूप गरजेचं आहे माझ्यावरती राजू शेट्टी साहेबांनी एकदम खालच्या लवकर टीका केली आणि त्यांच्याकडून ती अपेक्षा नव्हती मी एक शेतकऱ्याचा मुल मुलगा म्हणून त्यांच्या मदत मागायला गेलो एक मध्यस्थी होते त्यांनी मदत मागायला गेल्यानंतर मला अपेक्षा होती शेतकऱ्याचं मुलाला देतील खरं त्यांनी मला न करता एका कारखान्याच्या मालकाला त्यांनी मदत केली आणि हे जग जाहीर आहे ते विचारून घ्या मग ते शेतकऱ्याच्या मुलाला मदत करतात की कारखान्याला मदत करतात हे अख्ख्या संघट विधानसभेच्या सर्व आपल्या नागरिकांनी पाहिलं <laughs> दुसरा एक नेताने सांगितलं की हा कोल्हापूरच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी बोलले की तळवे चाळतो देवेंद्र फडणवीस साहेबांचे बरेच वेळा मला राजू शेट्टींच्या बोलण्यात आलं की देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश करतो लक्षात असू द्या हा भारतीय पक्ष कार्यकर्त्याचा पक्ष आहे इथं घराणशाही तर बिलकुल नाहीये जिथं काम करतो त्या कार्यकर्त्याला संधी प्राप्त होते मला याच्या पुढे तुम्ही जशी टीका केली राजू साहेबांनी त्याचं उत्तर मी दिलं त्यांचा अनेक नेता आहे त्यांनी मला एका पत्राच्या व्यवहारमधून मला काहीतरी खंडी आणि अशा गोष्टी बोललेत त्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा आणि त्याची माहिती घ्यावी माहिती घेऊन बोलावं त्यांनी बोलल्यामुळे मी बोललो आणि आमच्याकडे दोन लांडगे आहेत तर त्यांच्याबद्दल परत एकदा पुन्हा असं वाटतं की काय बोलतो ते, का ते काय पण कुठल्या स्तरावरती बोलतात तर ह्याच्या पुढे मला असं वाटतं त्यांना उत्तर देणं त्यांचं नाव घेणं एवढ्या लायकीचे पण नाहीये खरं मी बोलण्याच्या ओघामध्ये माझा वाढदिवस होता ती तारीख चुकीची होती व्यासपीठ चुकीचं होतं मी बोलण्यासोबत बोललो खरं मी कोणाच्या भावना दुखल असलं दिलगिरीत करतो पुन्हा अशा भावनेने आवर घालेन खरं पहिल्यांदा असं का घडलं की तुम्ही प्रत्येक वेळेला खालच्या ठिकाणी तुम्ही टीका करा माझ्यावरती टीका नक्कीच करा मला बरं वाटेल टीकेतून मी काहीतरी मी काहीतरी सु... चुका सुधारून पुढे प्रयत्न कारण की चुका काय दाखवा मी चुकतच नाही खरं मला सांगा की शिवाजी पाटील हे तुमचे चुकते मला सांगा आज मी शक्ती मार्ग भक्ती मार्ग आणि हा एवढा मोठा मार्ग आपल्या तालुक्यात विकासाला होतो तर तुम्ही मला एक सांगा आजपर्यंत चंदगड विधानसभेमध्ये तुमच्या घराण्यात तीन वेळा आमदारकी आली गणगीत भागात आमदारकी आली आजरात एकदा आमदारकी आली ह्या सगळ्या आमदारांनी मिळून मध्ये कुठलं हॉस्पिटल आणलं का कुठली इंडस्ट्री आणली का कुठली एक अम्बुलन्स तरी आणलं का की कुठला रोजगार आणला का कुठल्या शैक्षणिक संस्था आणल्या का की कुठल्या काय आणलं म्हणजे का आणि आम्ही जेव्हा करतो तेव्हा तुम्ही आम्हाला करू पण देत नाही विरोध करा खरं माझ्या विकासाच्या आड कोणी येऊ नका ना ते जनता तुम्हाला खरोखर सांगतो प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला ही नाही आणि जनतेला तुमच्याबद्दल सगळ्या भावना पोचलेल्या आहेत तुम्ही कुठली आंदोलन करता तुमचे सात का आठ आंदोलन बघितली तुम्ही तेवढेच सतरा अठरा जण ती जी आपली टोळी झालेली आहे ती टोळी एकत्र येतात आणि सगळे रक्त सांडू आम्ही होऊच देणार नाही अशा भाषा करता चंदगडच्या जनतेला ज्या आशेने मला एक मुंबईत राहून सुद्धा मला जे ग्रामीण भागातून मला एक आमदारकी दिले आणि माझ्यावर जो विश्वास दाखवलाय त्या जनतेच्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही एवढं गांभीर्याने काम करतोय आणि माझं एकच स्वप्न आहे की जिल्ह्यात यामध्ये सगळ्या नेत्यांनी असं बोललं झालं की राजू शेट्टीला कोणी अजून बोललं नाही मी पण त्यांचा आदर करत होतो कर राजू शेट्टी साहेबांना पुन्हा विनंती करतो शेट्टी साहेब माझा काय तर मला मार्ग दाखवा सांगा सल्ला पण घेईन खरं माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये विकासाच्या आड तुम्ही येऊ नका आणि सगळ्यांनी एवढेच मी एक समज देऊ इच्छितो की विकासाच्या आड जो येईल तो राजकारणाबद्दल मला वाटत नाही पण टिकेल म्हणून मी आज दिलगिरी व्यक्तीसाठी बोललो की मला बोलाय चौकामध्ये मला जेणे जेनी मला टीका घाणडी केली आणि तरी सुद्धा मी बोलण्या बोललो मी दिलगिरी करता एक विषय असेल तर राजू शेट्टी साहेब मला तुम्हाला विनंती आहे आपण शेतकरी संघटनेचे नेते मी असं नाही की तुमचा आदर नाही करत मी तुमचा खूप आदर करतोय तुम्ही वीस पंचाळीस वर्षे पूर्वीचे जे राजू शेट्टी साहेब होते मला पुन्हा ते राजू शेट्टी मला बघायचे जे शेतकऱ्यांच्या प्रती भावना अतिशय प्रामाणिकपणे काम केलेत अतिशय शेतकऱ्यांना चांगला भाव मिळून दिला त्यानंतर तुमचे ज्या शेतकरी तुमचे क्षेत्रात तुमचे सहकारी मित्र होते त्या तुमचे सगळेच नेते मंडळी तुम्हाला सोडून का गेलेत एक तो प्रश्न आणि सोडून गेले तर ठीक आहे तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे मला बोलायचं नाही दौलत कारखाना जो दहा वर्ष बंद पडला तो का बंद पडला तुम्ही चा का चालू करायसाठी पुढारीपणा चा का नाही केलाय ते वर्ष तुमच्या हयातीमध्ये एकोणचाळीस वर्ष कुठलाही सहकार क्षेत्रातला कारखान्याचा अग्रीमेंट होतंय का त्याबद्दल तुम्ही का आवाज हो उठवला हा दुसरा प्रश्न आणि कारखान्याची थकीत देणी देण्याचे मान्य करून सुद्धा हा करार झाला तो करार करून शेतकऱ्यांची जी थकीत बिलं बाकी आहेत त्यासाठी तुम्ही का आवाज निवडवलात आपल्या तालुक्यात पण आपले नेते मंडळी ने तुमच्या सहकारी आहेत त्यांनी का नाही आंदोलन केलं त्याचा मी तुम्हाला उत्तर द्या नव्वद कोटी शेतकऱ्यांचे थकीत लोक आहेत त्या नव्वद कोटीचे दोनशे कोटी होतील आणि हा मी लढा पुढच्या ह्या येणाऱ्या गणपतीच्या उत्सव मध्ये माझी तारीख आणि वेळ आपल्याला कळवीन त्यावेळा मला मदत करावी आणि कारखानदारीच्या विरोधात नाही तर कारखाने चुकीचे वागले आणि त्या संदर्भात मला आवर्जून बोलायचंय की आपली मदत व्हावी हीच आपण ठेवतो आणि येणारा भविष्य सांगतो चंदगड हा विधानसभा हा मेडिकल हब असेल शैक्षणिक हब असेल आणि पर्यटन पर्यटन हब असेल आणि रोजगार आणि इंडस्ट्री हे काय असेल मी बोलण्यापेक्षा करून दाखवला तेवढी क्षमता आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल मला तेवढा आदर आहे आणि विश्वास आहे सर्वांगीण विकास म्हणून बघतो मी राजकारणी नाहीये आणि मी तेवढं राजकारण असल्यामुळे तुमच्यासारखं मला प्रत्येक वेळेला शब्द फिरवणं बोलणं आणि असं मला जमत नाही मी जे बोलतो मनात असेल तेच बोलतो की तुम्ही माझ्या चुकीच्या पद्धती वागाल तर त्या पद्धतीने तुम्हाला उत्तर दिलं जाईल याची तुम्ही दखल घ्यावी आणि कालच्या बद्दल मी अनेकदा पुन्हा सांगतो की शब्द झाले त्याबद्दल विगितीत करतो जय हिंद जय जै महाराष्ट्र